मराठा ओबीसी आरक्षण आणि विशाळगडमध्ये झालेल्या दंगलीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील अनेक विविध राजकीय नेते वादग्रस्त विधानं करतायत. महाराष्ट्राचा मणिपूर होईल, जातीय दंगली घडतील अशा विधानांमुळे जनतेमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे या वरिष्ठ नेत्यांच्या विधानांची उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करावी अशी मागणी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे. मागणीचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं आज जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. काही दिवसांपूर्वी गजापूरमध्ये दंगल घडली. शिवाय राज्यातील मराठा आणि ओबीसी समाज आरक्षणावरून एकमेकांसमोर उभा ठाकलाय. या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्राचा मणिपूर होईल असं विधान ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी केलंय. तर महाराष्ट्रात मराठा समाजाचे 225 आमदार निवडून येतील असं विधान खासदार शरद पवार यांनी केल्याचा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात जातीय दंगली होतील असं वक्तव्य माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी केलंय. एकूणच मराठा ओबीसी आरक्षणावरून तापलेलं वातावरण आणि बड्या राजकीय नेत्यांनी दंगली संदर्भात केलेल्या वक्तव्यांमुळे जनतेत भीतीचं वातावरण आहे. जनतेच्या मनातील भीती घालवण्यासाठी या नेत्यांच्या वक्तव्यांची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी ब्लॅक पॅन्थर पक्षानं केली आहे. यावेळी सुभाष देसाई, विकास चोपडे, देवचंद कांबळे, दयानंद कांबळे, तानाजी गोंधळी, प्रवीण निगवेकर उपस्थित होते.